सेवक माझे मित्र स्वप्नील, मनीषजी, परब साहेब, शर्मा मॅडम, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनी, मला देखील ट्रॅफिक मध्ये यायला उशीर झाला, त्याबद्दल आपल्या सगळ्यांची मनापासून दिलगिरी व्यक्त करतो. आणि मला असं वाटतं की या संपूर्ण मतदारसंघातली प्रचाराची सांगता या बैठकीनं होते, त्याला मी शुभ शकून मानतो. आणि स्वप्नीलनं जे सांगितलंय की आमचे रवींद्र वायकर फार मोठ्या मताधिक्यानं निवडून येतील आणि मोदींचे हात बळकट करतील, हा विश्वास देखील या ठिकाणी व्यक्त करतो. मगाशी एम एस सी बी वर मनीषने या ठिकाणी सांगितलं की मी देखील राज्याचा उद्योगमंत्री म्हणून काम करतोय. किती इन्व्हेस्टमेंट राज्यामध्ये आली, किती इन्व्हेस्टमेंट राज्यामध्ये येणार आहे, कशा पद्धतीनं आम्ही ती इन्व्हेस्टमेंट आणलेली आहे. पीआरओ म्हणून हे देखील माहिती आहे की मी देखील राजकारणामध्ये काम करत असताना कधीही जात पात पंथभेद कधीही मानला नाही. मग हिंदू असतील, मुस्लिम असतील, आम्ही गुण्या गोविंदानं माझ्या मतदारसंघामध्ये देखील वावरतो. आणि मला आवर्जून सांगितलं पाहिजे की माझ्या मतदारसंघातला सगळा मुस्लिम समाज जो आहे हा नव्याण्णव टक्के माझ्यासोबत राहतो. हे महाराष्ट्रातलं एक अतिशय अनोखं मूर्तिमंत उदाहरण. परंतु मुंबईची निवडणूक ही अतिशय वेगळी निवडणूक आहे. आज जर आपण बघितलं, काल देखील नरेंद्र मोदी साहेबांनी सांगितलं की कुठच्याच जाती धर्माबद्दल आपल्याला द्वेष असण्याचं काय कारण नाही. पण अनेक बुजुर्ग मंडळींना एकोणीसशे त्र्याण्णव आठवेल. एकोणीसशे त्र्याण्णव ला जे बॉम्बस्फोट झालेले होते त्याच्यामध्ये मुंबईकरांची परिस्थिती काय झाली होती, मग चौऱ्याण्णव ला काय होईल, पंच्याण्णव ला काय होईल, शहाण्णव ला काय होईल, अशा पद्धतीचं एक भीतीमय वातावरण संपूर्ण मुंबईमध्ये होतं. आणि याच मतदारसंघामध्ये मला हे का सांगायचंय, मगाशी रवींद्र वायकर सुशिक्षित आहेत, शिकलेले आहेत, अनुभवी लोकप्रतिनिधी आहेत असं म्हटलं, परंतु समोर जे महायुतीचे उमेदवार आहेत त्यांच्यावर काय वेळ आली बघा. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातील इक्बाल मुसा नावाचा जो आरोपी आहे त्याला घेऊन अख्ख्या मतदारसंघामध्ये प्रचार सुरू आहे. काल रात्री तर मला असं कळलं, या इक्बाल मुसाच्या काही लोकांनी अनेक ठिकाणी जाऊन दमबाजी करण्याचा प्रयत्न केला आणि म्हणून ही पक्षापक्षातली आता लढाई राहिलेली नाही, यांना आता वेगळं स्वरूप निर्माण झालेलं आहे.
की ज्या मुंबईकरांना ज्या लोकांनी त्रास दिला, ज्या प्रवृत्तीनं त्रास दिला, त्या मुंबईकरांना त्रास देणाऱ्या प्रवृत्तीला घेऊनच जर उबाठाचे लोक काम करत असतील तर वीस तारखेला आपण देखील निर्णय घेतला पाहिजे की आपण त्यांच्या बरोबर जाणार आहोत की देशावर प्रेम करणाऱ्या नरेंद्र मोदींवर जाणार आहोत. आपल्याला हे देखील माहिती केला पाहिजे, याचा विचार केला पाहिजे. भावनेच्या भरामध्ये तरी आपण त्यांना विरोध केला पाहिजे. आणि पण या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन आज मुंबईमध्ये दुर्दैवानं उबाठा निवडणूक लढवते हे आपल्या सगळ्यांचं दुर्भाग्य आहे. राजकारणामध्ये स्थित्यंतर होऊ शकतात, पण मी आता येताना बॅनर बघितले, पूर्ण येताना बॅनर बघितले, वंदनीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आणि त्याच्या खाली हात निशाणी. आपल्या या मुंबईकरांचं मनीषी हे दुर्दैव आहे. ज्या वंदनीय बाळासाहेबांनी या मुंबईमधनं शिवसेना काय असते आणि शिवसेना कशा पद्धतीनं काम करते हा एक नवा अध्याय अख्ख्या जगाला दिला होता. आणि जे पाकिस्तान बाकी कोणालाही घाबरायचं नाही, ते फक्त वंदनीय बाळासाहेबांना घाबरायचं. त्याच वंदनीय बाळासाहेबांच्या फोटोच्या खाली आज हात टाकावा लागतोय, हे मुंबईकरांचं दुर्दैव आहे. आणि म्हणून अनेक ज्येष्ठ आहेत, म्हणजे मला असं वाटतं की मीटिंग किती मोठी आहे, किती छोटी आहे, किती गर्दी आहे, याच्यापेक्षा तुम्ही सगळी दर्दी लोक आहेत, तेवढी ताकद तुमची आहे. तुमच्या मागं अनेक लोक आहेत, तुमच्या मागं तुम्ही कन्व्हिन्स करू शकता अठ्ठेचाळीस तासामध्ये असे हजारो लोक आहेत. आणि म्हणून मला आपल्याला विनंती करायची आहे की ज्या पद्धतीनं घाणेरडं राजकारण या महाराष्ट्रानं कधी बघितलं नव्हतं तितकं घाणेरडे राजकारण आपण आज सगळे बघतोय. सकाळी साडेनऊ वाजल्यापासून सकाळी साडेनऊ वाजल्यापासून ज्या काही शिवीगाळीला सुरुवात होतात ते झोपेपर्यंत. आज महिला भगिनी आहेत म्हणून मी फक्त आपला आठवण करून देतो, आपली मेमरी फार शॉर्ट आहे. आपण काल काय घडलंय त्याचा आज विचार न करता आज जो जे काय खोटं बोलतोय तेच योग्य आहे असं मानून पुढे जातो आणि कदाचित ही आपली चूक आहे असं म्हणणार नाही, हे आमचं दुर्दैव आहे. आम्ही ज्यावेळी गुवाहाटीला गेलो त्या गुवाहाटीला गेलेलो असताना आमच्याबरोबर तीन आमदार महिला होत्या.
तीन आमदार महिला भगिनी होत्या. आमच्यावर टीका झाली, आम्ही मान्य करतो, आम्हाला जे काय बोलायचं ते बोलले, आमचे कोतळे काढणार असं देखील बोललं. अजून कोण मायचालाल पैदा झालेलं नाही की आमच्या केसाला हात लावेल, परंतु त्याच्यावर महिलांवर जी टीका केली गेली, आज मी माझ्या त्या तोंडातनं शब्दप्रयोग देखील करू शकत नाही, एवढे घाणेरडे शब्दप्रयोग महिला भगिनींसाठी वापरले गेले. आणि मला असं वाटतं की ते जे घाणेरडे शब्दप्रयोग होते ते त्या तीन महिला भगिनींच्या अस्तित्वाचे नव्हते, तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक महिला भगिनीच्या अस्तित्वाचे होते. राजकारणासाठी राजकारण आपण करू शकतो, बघू शकतो, परंतु एवढ्या हीन पातळीवर जाऊन टीका करणं हे महाराष्ट्रानं पहिल्यांदा बघितलेलं आहे. आणि म्हणून आपण सांगितलं की पासष्ट हजाराचं मताधिक्य टिकवण्यासाठी आपण मदत करणार आहोत. कालची जर मोदी साहेबांची सभा आपण बघितली असती तर मोदी साहेबांच्या सभेनं तुमच्या मतदानाचा टक्का दोन ते तीन टक्क्यानं कालच वाढलेला आहे. आणि आपण जर सगळ्यांनी, कारण तीन दिवस सुट्टी आहे वाटतं, आउटिंगला जाऊ नये असं माझं अजिबात म्हणणं नाही, पण सात वाजता जर आपण मतदान करून गेला तर तो तुमचा सगळा पाठिंबा आहे तो नरेंद्र मोदी साहेबांना मिळणार आहे. आणि म्हणून कालच्या भाषणानं शासनाची दिशा देखील स्पष्ट झालेली आहे, केंद्र शासनाची दिशा स्पष्ट झालेली आहे. नरेंद्र मोदी साहेब नक्की मुंबईसाठी पुढच्या पाच वर्षामध्ये काय करणार आहेत हे स्पष्ट झालेलं आहे. नक्की लाईन ऑफ ऍक्शन प्रत्येक इन्फ्रास्ट्रक्चरच्या कामाची काय असणार आहे हे देखील सिद्ध झालेलं आहे. आणि म्हणून तुम्ही बघा या दोन वर्षामध्ये मुंबईचा कसा कायापालट झालेला आहे. आज कदाचित मी ट्रॅफिकनं आलो असेल, पण पुढच्या वर्षी या तारखेला जर मी तुमच्याकडे यायचा प्रयत्न केला तर आलेल्या वेळेपेक्षा निम्म्या वेळेमध्ये येऊ शकतो. एवढी इन्फ्रास्ट्रक्चरची कामं पूर्ण मुंबईमध्ये सुरू आहे. मेट्रो थांबवली होती ती सुरू आहे, मोनोरेल थांबवली होती ती सुरू आहे, कोस्टल हायवेचं काम पूर्णत्वाकडे जात आहे. म्हणजे कोस्टल हायवे जर बघितला, वरळीतून मला माझ्या बंगल्यावर जायला, शासकीय बंगल्यावर जायला पाऊण तास लागायचा, पण आज मी सात मिनिटांमध्ये जाऊ शकतो. मला असं वाटतं ही इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये झालेली क्रांती आहे. देशामध्ये जर आपण गेला तर त्या ठिकाणी झालेले जे रस्ते आहेत, त्या ठिकाणी झालेले जे पूल आहेत, ही क्रांती नितीन गडकरी साहेबांनी केलेली आहे. मी तुम्हाला विनोदानं सांगतो, पण खरी गोष्ट सांगतो की आम्ही गुवाहाटीला गेलो, नक्की गुवाहाटीला गेलो. गुवाहाटीला गेल्यानंतर सत्ता परिवर्तन झालं, सत्ता परिवर्तन झाल्यानंतर माझं देखील प्रमोशन झालं. खरं सामंत मंडळींना सगळे अभिमान पाहिजे की जाताना मी उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री म्हणून गेलो होतो, येताना मी डायरेक्ट उद्योग मंत्री म्हणून आलो. आपल्या सगळ्यांना त्याचा अभिमान पाहिजे. पण तुम्हाला एक आश्चर्याची गोष्ट सांगतो की ज्या दिवशी आम्ही गुवाहाटीमध्ये होतो त्यावेळी काही इन्फ्रास्ट्रक्चरची कामं गुवाहाटीमध्ये सुरू होती. त्याच्यामुळे ट्रॅफिक जाम व्हायचं, या बाजूला त्या बाजूला जाताना पंधरा पंधरा वीस वीस मिनिटं जायचं. आणि मग राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले म्हणून पुन्हा आम्ही एकदा गुवाहाटीला गेलो होतो मंदिरामध्ये. पण तीन महिन्यानंतर जर गुवाहाटी जर आम्ही बघितलं आणि तिथे आम्ही विचारलं हा कायापालट कसा झालाय, तर त्यांनी सांगितलं की एकदा फक्त दीड वर्षापूर्वी इथं व्हिजिट माननीय नरेंद्र मोदी साहेबांची झाली होती. नरेंद्र मोदी साहेबांनी शब्द दिला आणि त्याची पूर्णच्या पूर्ण अंमलबजावणी ही नितीन गडकरी साहेबांनी केली. आणि आज जर तुम्ही गुवाहाटीला गेलात तर सगळी फाईव्ह स्टार हॉटेल गुवाहाटीला गेलेली आहेत त्या इन्फ्रास्ट्रक्चरमुळे. आणि असंच इन्फ्रास्ट्रक्चर महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. ज्या ज्या ठिकाणी आपण जातो, आपण सेवन सिस्टर काहीतरी म्हणतो, टुरिझमच्या निमित्तानं तिकडे जातो, तिथं देखील झालेला काय पालट आपण बघतोय. आणि म्हणून मुंबई देखील विकासात्मक फार जलद गतीनं पूर्ण होते याचा विचार करून वीस तारखेचा आपण सगळ्यांनी मतदान करावं एवढीच मी आपल्याला विनंती करणार आहे. ज्या काही गोष्टी घडतायत, ज्या काही गोष्टी घडणार आहेत, हे सगळं चित्र तुमच्या समोर आहे. मी खरं तर आपल्या बैठकीनंतर एक पत्रकार परिषद घेतलेली आहे आणि पत्रकार परिषदेचं कारण एवढंच आहे, सकाळी काहीतरी बारा पंधरा पक्षाच्या महाविकास आघाडीनं एक पत्रकार परिषद घेतली, पण त्यांना मी एकटा बास आहे. मी आता एकट्यानं त्यांना उत्तर देणार आहे. आणि काय सांगितलं, आमच्या अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा जिंकणार आहे, म्हणजे आम्ही काही जिंकणारच नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजे किती बालिश पत्रकार परिषद आहे बघा, मला जास्त त्यावर टीका करायची नाही. आणि त्याच्यामध्ये पत्रकारांनी विचारलं वाटतं मला शेवटी, असं पत्रकारांनी विचारलं सगळ्या नेत्यांना, हे सगळं तुम्ही बोलवता आणि तेच तेच सांगता, ह्याच्यात नवीन काहीतरी सांगा. जर अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जिंकणार आहेत तर पत्रकार परिषद घ्यायची काय गरज होती? एवढा जर तुमचा कॉन्फिडन्स, कुठनं हा एवढा कॉन्फिडन्स येतो, अठ्ठेचाळीसच्या अठ्ठेचाळीस जागा आम्ही जिंकणार आहोत. कदाचित उद्या जर पत्रकार परिषद झाली तर देशातल्या सगळ्याच जागा ते जिंकणार आहेत. आणि काल काही लोकांनी सांगून पण टाकलेलं आहे की आमच्या महाविकास आघाडीमध्ये कोणच जर पंतप्रधान पदासाठी इच्छुक नसेल तर मी पंतप्रधान पदासाठी इच्छुक आहे असं एका नेत्यानं काल मुंबईच्या सांगितलंय. हा तर त्याच्यापेक्षा फार मोठा विनोद आहे. कारण प्रत्येक राज्यामध्ये आपण बघितलं, प्रत्येक राज्याचा जर आपण विचार केला तर प्रत्येक ठिकाणून हाच आवाज येतोय की कुठच्याही परिस्थितीमध्ये तिसऱ्यांदा हॅट्रिक करून माननीय नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होणार आहेत, ही काळ्या दगडावरची रेघ आहे, हे ठरवलेलं आहे. आणि अजून एक आजचं तुम्हाला उदाहरण देतो, तसं या मतदारसंघाशी माझा काहीच संबंध नाही. आज आमचे जोगेश्वरीला जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या बाईक रॅलीसाठी मी अंधेरीच्या मतदारसंघामध्ये चार पाच तास फिरत होतो आणि मी गाडीवर उभा होतो. तुम्हाला आश्चर्य वाटेल, येणारे जे मोटरसायकलवाले होते त्याच्यातले ऐंशी ते पंच्याऐंशी टक्के लोक ओरडून सांगत होते जय श्रीराम, आमचं मत तुम्हालाच आहे. हे मी खोटं सांगत नाही, माझ्याकडे व्हिडिओ पण त्याचे आहे. त्याच्यामुळे जनतेनं ठरवलंय की कोण पंतप्रधान करायचं. कोणी आडवा यायचा प्रयत्न केला तरी पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबच होणार आहेत. पण नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होत असताना आपल्या सगळ्यांना देखील एक अभिमान असला पाहिजे की त्यांना पंतप्रधान करणारं एक मत हे आमच्या खासदाराचं आहे. एक मत जे आहे जे आम्ही दिले आमच्या खासदाराला, त्याच्यामुळे नरेंद्र मोदी साहेब देशाचे पंतप्रधान होऊ शकलेले आहेत. हे समाधान व्यक्त आपल्या प्रत्येकाकडनं झालं पाहिजे. यासाठी आपण सगळ्यांनी, मला असं वाटतं की वीस तारखेला लवकर उठून सगळ्यांनी जास्तीत जास्त मतदान करावं. आणि मतदानाचा आकडा जर तुम्ही वाढवला, मतदानाची जर टक्केवारी आपण वाढवली तर पाच वाजताच्या सुमाराला आज मी सांगतो, तुम्ही प्रत्येकाच्या खिशामध्ये लिहून ठेवा की आपले सहाचे सहा आमदार लाखो मतानं लोकसभेमध्ये जातील, एवढी ताकद तुमच्या मतामध्ये आहे.
आणि काल मोदी साहेबांनी शेवटचं जे वाक्य सांगितलं ते तुमच्या दृष्टीनं आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. त्यांनी काही प्रश्न विचारले जनतेला, हे कोणी केलं, लोकांनी समोरच्या सांगितलं की हे मोदी साहेबांनी केलं. दुसरा प्रश्न विचारला, हे कोणी केलं, समोरच्यानी सांगितलं की मोदी साहेबांनी केलं. असे चार पाच प्रश्न विचारल्यानंतर समोरच्या गर्दीमधनं फक्त आवाज येत होता की सगळं काय जे केलं ते मोदी साहेबांनी केलंय. पण माणूस किती नम्र असतो बघा. मोदी साहेबांनी सांगितलंय मी मी स्वतःहून काही केलेलं नाही, तुम्ही लोकशाहीतलं मत आशीर्वाद रूपी मला दिलं म्हणून मी हे करू शकलो, म्हणून हे श्रेय हे माझं नाही तर माझ्या पूर्ण भारताच्या कुटुंबाचं आहे, असं सांगणारा पंतप्रधान आपल्याला मिळाला. आणि म्हणून विचार करण्यासारखी गोष्ट आहे की कुठच्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी साहेबांना पंतप्रधान करायचं जर देशानं ठरवलं असेल तर त्याच्यामध्ये आपला खासदार असणं गरजेचं आहे. आणि मला देखील माझ्या संबंधित सगळ्याच इथल्या पदाधिकाऱ्यांना, इथल्या सगळ्या ज्येष्ठांना विनंती करायची आहे की उद्यापासून म्हणजे आजपासून फक्त अठ्ठेचाळीस तास हे मतदानाला राहिलेले आहेत. तुमच्यापर्यंत तुमचे नातेवाईक असतील, तुमचे संबंधित असतील, तुमचे स्नेही असतील, त्यांना पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांना मतदान करण्यासाठी म्हणजे पर्यायानं रवींद्र वायकरांना मतदान करण्यासाठी आपण आमच्या वतीनं आमचे दूत म्हणून विनंती करावेत, एवढीच या ठिकाणी मी विनंती करतो. बरोबर पाचला दोन मिनिटं असताना भाषण एवढ्यासाठीच संपवतोय कारण यांच्या कॅमेऱ्यामध्ये टायमिंग चालू असतो. म्हणजे माझं कदाचित दोन चार मिनिटं घड्याळ जर पाठी असेल आणि त्यांचं बरोबर असेल तर आचारसंहितेचा भंग नको आणि कोणाचाच कार्यक्रम नको. म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की कमी वेळामध्ये आपण या ठिकाणी जमला. विशेषतः परब साहेब तुम्हाला देखील मी धन्यवाद देतो की तुमच्या कोकणच्या संघानं पूर्ण आमच्या शिवसेनेच्या धनुष्यबाणाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला, त्याबद्दल देखील तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो. मनीष, तुमचं देखील मनापासून कौतुक करतो की काल सांगून आज आपण सगळे या ठिकाणी जमलेलो आहोत. त्याच्यामुळे मनीषला स्वप्नीलचा मतदारसंघ सोडून जर कुठं उभं राहायचं असेल, आता स्वप्नील वर्गमित्र आहे म्हणून स्वप्नीलच्याच मतदारसंघामध्ये अतिक्रमण नको. तर मी मनीषच्या बाबतीमध्ये एकच सांगतो, मनीषला मी जेवढं ओळखतो की ज्ञाती बांधव म्हणून मनीष बरोबर मी अख्खं भारत फिरलेलो आहे. म्हणजे मनीषचा असा एकही कार्यक्रम नसेल की त्या कार्यक्रमाला मी उपस्थित राहिलो नाही. पण रात्री परवा असा पेच निर्माण झाला की मनीष नक्की कुठच्या पक्षाचा हेच मला माहित नव्हतं. आणि म्हणून ज्यावेळी स्वप्नीलनं सांगितलं की मला आणि मुख्यमंत्री महोदयाने की आता मनीषला फोन केला पाहिजे, मी मुख्यमंत्र्यांना सांगितलं की तुम्हीच मनीषला फोन करा. पण हे सांगण्याचं कारण एवढ्यासाठी आहे की मुख्यमंत्री देखील किती जमिनीवरचे आहेत. पहिला मनीषनं अकरा बारा साडेबाराची गोष्ट असेल ना, साडेबारा वाजता मनीषनं फोन उचललाच नाही. आणि साडेबारा वाजता असा फोन येऊ शकतो कदाचित हे मनीषच्या स्वप्नात पण नसेल.
मग स्वप्नीलनं घरच्यांचा नंबर काढून, मिसेसचा नंबर काढून एक वाजता मनीषला फोन केला. मनीषचा फोन म्हणजे स्वप्नीलचा फोन माझ्याकडे घेऊन मी सांगितले की तुझ्यावर मुख्यमंत्री बोलणार आहेत. मुख्यमंत्री बोलणार म्हटल्यानंतर मनीष म्हणाला रात्री एक वाजता मुख्यमंत्री माझ्याशी बोलणार आहेत. म्हटलं आमचं काम ज्यांचा दिवस संपतो त्याच्यानंतर आमचा दिवस सुरू होतो, त्याच्यामुळे मुख्यमंत्री तुझ्याशी बोलणार आहेत. मुख्यमंत्री मनीषशी बोलले. मला असं वाटतं की मनीष हा खरोखरच तुमचा केलेला मुख्यमंत्र्यांनी सन्मान आहे आणि म्हणून मनीषनं देखील ही बैठक लावली. त्याबद्दल मनीषजींना देखील मनापासून मी धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.